जयंत पाटलांच्या समर्थकांनी मुंबईमध्ये बॅनरबाजी केलेली आहे. निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून jayant patil यांचा उल्लेख करण्यात आला आहे. जंजीर में जकड़ा राजा मेरा आज भी सब पे भारी है अशी डायल असा आशय या बॅनरवर लिहिण्यात आलेला आहे. बॅनरमधून जयंत पाटलांवर कौतुकांचा वर्षाव करण्यात आलाय. काल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा वर्धापन दिनाचा सोहळा पार पडला आणि या मेळाव्यामध्ये पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी आपल्या भावना सांगितल्या आणि त्यानंतर आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचं मुख्य कार्यालय मुंबई इथं हे बॅनर्स झळकलेले आहेत. तर कालच jayant patil यांनी प्रदेशाध्यक्ष पदावरून आपल्याला मुक्त करावं अशी मागणी sharad pawar यांच्यासमोर केलेली होती. आपल्याला या जबाबदारीतून मुक्त करावं आणि नव्या चेहऱ्यांना संधी द्यावी अशी मागणी त्यांनी केलेली होती आणि त्यावेळी देखील कार्यकर्त्यांनी विरोध केलेला होता. जयंत पाटीलांची मागणी जी आहे ती आपण ऐकूनच घेणार नाही अशी भूमिका कार्यकर्त्यांनी घेतलेली होती आणि आज एनसीपीच्या कार्यालयाबाहेर ही बॅनरबाजी देखील करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिक बोलूयात, आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्यासोबत आहेत. सीमा, काल जेव्हा jayant patil यांनी आपल्याला प्रदेशाध्यक्ष पदावरून मुक्त करावा अशी मागणी केली त्यावेळेस देखील कार्यकर्त्यांनी विरोध केलेला होता आणि आज आपल्याला ही बॅनरबाजी देखील पाहायला मिळते.
नक्कीच आपण जर बघितलं तर काल पक्षाचा वर्धापन दिन सोहळा पार पडला पुण्यामध्ये आणि त्या दरम्यान भाषण करत असताना jayant patil यांनी आपल्या एकूणच संपूर्ण कारकिर्दीवरती त्यांनी भाष्य केलं आणि एक प्रकारे त्यांनी संकेत दिले होते की आता या पदावरती ते राहू इच्छित नाही किंवा पदा पदमुक्त त्यांना करण्यात यावं अशी त्यांनी अप्रत्यक्षपणे भाषणादरम्यान मागणी केलेली होती.
हम्म
आणि त्याच दरम्यान एकच गदारोळ आपल्याला त्या सभागृहामध्ये पाहायला मिळाला. कार्यकर्त्यांनी घोषणाबाजीला सुरुवात केली आणि jayant patil यांनी अशा प्रकारे मागणी करू नये अशी कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी मागणी होती. आणि आता काल भाषण झाल्यानंतर, कालचा संपूर्ण सोहळा पार पडल्यानंतर आज मुंबईतील पक्षाच्या कार्यालयाच्या बाहेर बॅनरबाजी जी आहे ती पाहायला मिळत आहे. जंजीर में जकड़ा मेरा राजा आज भी सब पे भारी है असं म्हणत बॅनरबाजी करण्यात आलेली आहे आणि निष्ठावान कार्यकर्ता असा उल्लेख जो आहे तो या बॅनरवर आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म हो
आतापर्यंत jayant patil यांनी पक्षासाठी जे योगदान दिलं आणि त्यांच्यावरती पक्षांतर्गत ज्या प्रकारे नाराजी जी आहे ती उफाळून आलेली आहे आणि हे सगळं होत असताना.
हो नक्कीच सीमा, तर आपण बघतोय ही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. jayant patil यांनी आपला निर्णय मागे घ्यावा अशी मागणी कार्यकर्ते करत आहेत. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.